जय हिंद मित्रांनो, मी किशोर चोरगे आज पुन्हा आपल्या भेटीला आलो आहे Samar Shree Timesच्या माध्यमातून. आजचं राजकारण यावर आज आपण थोडंसं बोलणार आहोत. आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये अनेक जण पराभूत झाले, अनेक जण विजयी झाले, युत्या झाल्या, आघाड्या झाल्या, त्याच्यानंतर समित्या स्थापन झाल्या. हे सगळं घडत असताना आजचं राजकारण हे द्वेषाकडे चालू आहे असं एक चित्र समाजामध्ये निर्माण झालं. हे चित्र निर्माण का झालं? इथून मागचे जे राजकारणी होते ते सुसंस्कृत, मर्यादा पाळणारे होते, असंही एक चित्र समोर आलं. उदाहरण जर घ्यायचं झालं तर आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदरावजी पवार साहेब, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे हे जे राजकारणी होते किंवा त्यांचे जे कार्यकर्ते होते, त्यांचे जे नेते होते, त्यांचे जे पदाधिकारी होते, हे विजयाने भारावून जात नव्हते किंवा पराजयाने त्यांचे मनोबलही कमी होत नव्हते. आत्ताच ज्या निवडणुका झाल्या यात सगळ्याकडे विजयी सभा झाल्या. त्याच्यातलीच एक मुंब्रामध्ये एक विजयी सभा झाली. MIMच्या सहर शेख, इन्नू शेख यांची जी विजयी सभा झाली त्या सभेची चर्चा समस्त भारतात झाली. त्या सभेची चर्चा होण्याचं कारणही तसं होतं. पण नेतृत्व करत असताना आपण ज्या ठिकाणचं नेतृत्व करतोय त्या ठिकाणी सर्व समावेशक समाज असता किंवा आपला देश विविधतेत नटलेला आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टींचं भान ठेवून राजनेत्यांनी बोलायचं असतं. आजचा नगरसेवक उद्याचा महापौर नगराध्यक्ष असू शकतो, उद्याचा महापौर नगराध्यक्ष हा आमदार खासदार होऊ शकतो आणि सत्ताधीश होऊ शकतो. सर्वांना समाज कोणता असू, धर्म कोणताही असू, सर्वांना समान न्याय देता येईल तोच राजनेता खरा.
ज्या वेळेस राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार यांची सत्ता होती, त्याच्यात अनेक धर्माचे, पंथाचे, संप्रदायाचे लोक लोकप्रतिनिधी होते, लोकांचं प्रतिनिधित्व करत होते. पण जे मुंब्रेमध्ये घडलं असं कधी त्यांच्या काळात घडलं नाही. याच्यावरून त्यांचं जे नेतृत्व आहे किती प्रबळ आणि किती प्रखर होतं हे लक्षात येतं. आज जे काही आज महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहे यातून नक्कीच सर्वांना वाटतं की माननीय शरद पवारांचं वय हे आजच्या काळामध्ये 50च्या आसपास पाहिजे होतं, कारण आजच्या राजकारणाला शिस्त लावायला माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय शरदचंद्र पवार, माननीय RR Patil साहेब हे व्यक्तिमत्व महत्त्वाचे आहे. म्हणूनच ह्या गोष्टी घडत असताना यांचं नेतृत्व, यांचे कौशल्य आणि समाजाला सांभाळण्याची सचोटी ही लक्षात येते. राजकारणाचा दर्जा आज खालावला आहे, वैयक्तिक विषयावर गेला आहे, तो गेला नाही पाहिजे. याच्याने जी आपली राजकारणाची महाराष्ट्राची जी संस्कृती ही नक्कीच लयाला जाईल आणि राजकारण हे सत्तेसाठी नाही तर लोकांच्या कल्याणाकरता केलं गेलं पाहिजे. हा अट्टहास असल्यास नक्कीच आपण जिथून प्रतिनिधित्व करतोय त्या भागाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपल्याला लोकप्रतिनिधी कसे पाहिजे, आपण कसे निवडलेत पाहिजे, आता हे जनतेने ठरवलं पाहिजे. जनतेने मतदान करताना लक्षात घेतलं पाहिजे, आपल्याला विकास पाहिजे का जातीवाद पाहिजे, नाही का? आपल्याला जातीवाद महत्त्वाचा नाही, आपल्याला विकास पाहिजे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही जर असं घडत असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. आज आपल्याला अनेक मूलभूत गरजा कमी आहे किंवा मिळाल्याही नाही. शिक्षण, आरोग्य खूप आहे. ते ह्या नवीन युवा पिढीच्या राजकारणात नक्कीच मूलभूत गरजा पूर्ण होतील आणि जो आपला महाराष्ट्र आहे तो समृद्ध होईल ही आशा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.